अजिबातच फेल न होणारे असे हे डिंक प्लस ड्रायफ्रूट लाडू जे आहे, म्हणजे डिंकसुद्धा आहे आणि ड्रायफ्रूटसुद्धा समप्रमाणात आहे, म्हणूनच की हे डिंक प्लस ड्रायफ्रूट लाडू आहे आणि तोंडात टाकताच विरघळेल असा हा लाडू जो आहे तयार झालेला आहे. कमी वेळामध्ये आणि जास्त दिवस टिकणारे हे लाडू आहे. तीन महिने सहज टिकले जातात, ते सुद्धा कुठलाही पाक न घालता आपण हे लाडू बनवणार आहोत. तर सर्वप्रथम साहित्य बघून घेऊया. तर इथे जे आहे शंभर ग्रॅम अक्रोड, शंभर ग्रॅम बदाम, त्यानंतर शंभर ग्रॅम काजू, शंभर ग्रॅम अंजीर, पन्नास ग्रॅम डिंक, पंच्याहत्तर ग्रॅम मखाना, दीडशे ग्रॅम गव्हाचं पीठ, वीस ग्रॅम खसखस, दीडशे ग्रॅम तूप आणि तीनशे ग्रॅम किसलेलं खोबरं. तर अशा पद्धतीने जे आहे माप मी या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यानंतर जाड तळाची कढई गॅसवर ठेवली. कढई थोडीशी कोमट झाली की त्यामध्ये जे आहे खसखस भाजून घेऊया, कारण खूप जर जास्त गरम जर कढई झालेली असली आणि त्यामध्ये आपण खसखस झा जर घातली तर खसखस जे आहे जळण्याची शक्यता असते, कारण खसखस भाजण्यासाठी खूप गरम कढई करायची गरज नसते. त्यामुळं सर्वप्रथम आपण खसखस भाजून घेतलेली आहे आणि खसखस जे आहे आपल्याला हलकी रोस्ट करायची आहे, म्हणजे त्यातलं जे आहे मॉइश्चर काढून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आपल्या लाडवामध्ये ती जास्त दिवस जरी लाडू राहिले तरी ती कडवट पडणार नाही. अशा पद्धतीने खसखस आपण भाजून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडं म्हणजे पोह्याचे जे चमचे आहेत त्याने दोन चमचे तूप घातलं आणि आपले जे सर्व ड्रायफ्रूट आहे ते घालून घेतले, म्हणजेच की काजू, बदाम, अक्रोड अशा पद्धतीने ह्याचे तुकडे करून घेतलेले होते. आणि ते जे आहे आपल्याला दोन ते तीन मिनटं लो फ्लेमवर छान असे रोस्ट करायचे आहे, म्हणजे त्यातलं जे आहे एक्स्ट्राचं जे मॉइश्चर आहे ते निघून जाईल आणि शेल्फ लाईफ वाढेल. आता हे जे लाडू आहे थोडेसे कस्टमाइज आहे, म्हणजेच की हे ऑर्डरचे लाडू आहेत आणि कस्टमाइज पद्धतीने आहे. म्हणजे कस्टमरचं असं म्हणणं होतं की डिंक प्लस तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा घाला, त्यानंतर खारीक खोबऱ्याचीसुद्धा पूड घाला, त्यानंतर गव्हाचं पीठसुद्धा घाला. तर अशा पद्धतीचे हे कस्टमाइज लाडू आहेत. तर इथे जे आहे मी खारीक खोबऱ्याची पूडसुद्धा सव्वाशे ग्रॅम घेतलेली आहे. तर इकडे जे आहे आपले ड्रायफ्रूट जे आहे व्यवस्थित रोस्ट झालेले आहे आणि अशा पद्धतीने हलके हलके रोस्ट झाले की इतकेच आपल्याला जे आहे ड्रायफ्रूट रोस्ट करायचे आहे. आता एका परातीमध्ये सर्व जे आहे आपण काढून घेऊया. तर अगोदर खसखस काढून घेतली, त्यानंतर त्याच कढईमध्ये आहे साईडला ड्रायफ्रूटसुद्धा काढून घेतलेले आहेत. त्यानंतर परत यामध्ये आहे दोन चमचे तूप घातलं आणि जे आपण पंच्याहत्तर ग्रॅम मखाना घेतलेलं ते घातले. मखाना जे आहे रोस्ट करून घेऊया, कारण मखानामध्ये जे आहे भरपूर प्रमाणात मॉइश्चर असतं, त्यामुळे मखाना जे आहे व्यवस्थित पाच ते सहा मिनटं आपल्याला लो फ्लेमवर रोस्ट करायचे आहे. आता हे जे लाडू आहेत हे तसं तर नाही आपल्या कुठल्या सबस्क्रायबरचे आहे, तर हे जे लाडू आहे माझ्या मैत्रिणीचे आहे, म्हणजेच की ती घरापासून लांब असते किंवा मग बाहेर असते कंटिन्यू, त्यामुळे तिला जे आहे सोबत काहीतरी खाण्यासाठी ठेवावं लागतं, जे की जास्त काळ टिकणारंसुद्धा असावं असं तिचं म्हणणं असतं. आणि तिला जे आहे प पूर्वीपासूनच माझ्याकडून ती लाडू जे आहे ऑर्डर करत असते, त्यामुळं अशाच पद्धतीचे तिचे लाडू असतात.
तर आपण जे आहे रवा लाडू, बेसन लाडू, तिळाचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, ड्रायफ्रूट लाडू, डिंक लाडू, सुकामेवा लाडू किंवा मग खजूर अंजीर लाडू अशा प्रकारे आपण लाडूची ऑर्डर घेतो. तर डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर मेन्शन करेन, तुम्ही तिथं जाऊन फक्त हाय केलं तरी तुम्हाला सगळी माहिती पुरवण्यात येईल. त्यानंतर परत दोन चमचे तूप घालून जे आहे आपण अंजीरचे तुकडे करून घेतले ते सुद्धा दोन मिनटं रोस्ट करून घेतले. आता अंजीर जे आहे खूप रोस्ट करण्याची गरज नाही, पण हलके दोन मिनटं रोस्ट करून घेऊया, म्हणजेच की छान असे रोस्ट होतील ते. त्यानंतर जे आपलं खोबरं किसलेलं होतं आता या ठिकाणी जे आहे तूप घालायची गरज नाही, कारण ऑलरेडी कढईला थोडंसं तूप आहे आणि खोबरं भाजण्यासाठी तुपाची गरज नसते जास्त, त्यामुळं मी इकडे खोबरंसुद्धा घालून घेतलेलं आहे. आता खोबरं जे आहे कस्टमाइज असल्यामुळं खोबऱ्याचंसुद्धा असं होतं की किसून खोबरं घाला, त्यामुळं किसून खोबरंसुद्धा या ठिकाणी घातलेलं आहे. आणि तुम्ही जर हे लाडू घरी खाण्यासाठी जरी बनवत असाल तरी उत्तम आहे, तीन महिने अजिबात खराब होत नाही कसलीही. फक्त सर्व गोष्टी ज्या आहे व्यवस्थित भाजून घ्या, व्यवस्थित काळजीपूर्वक घ्या. तर या पद्धतीने. आणि ओला हात जो आहे म्हणजे पाण्याचा किंवा ओला हात जो असतो आपल्याला तो फक्त लागू देऊ नका. तर तीन महिने जे आहे सहज लाडू टिकले जातात, तीन महिन्यापेक्षा जास्तसुद्धा टिकले जातात, तीन ते चार महिने, पण तीन महिने जे आहे मिनिमम टिकले जातात. तर इकडे जे आहे खोबरं व्यवस्थित भाजून घेतलं म्हणजे खोबरं जे आहे आपले लाडू जास्त दिवस टिकतील, तर खोबरं जे आहे खवट पडता कामा नये, त्यामुळं खोबरंसुद्धा व्यवस्थित असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. आता इकडे जे आहे हे लाडू तुम्ही हवं तर मुलांच्या टिफिनमध्ये एक लाडू किंवा मग सकाळी सकाळीसुद्धा एक लाडू जरी दिला तरी दमदमीत असा हा लाडू जो आहे तयार होतो. तर इकडे जे आहे खोबरं आपलं भाजत आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि खोबरं भाजताना काळजी घ्यायची की गॅसची फ्लेम जी आहे लो ठेवायची आपल्याला. हाय फ्लेमवर भाजलं खोबरं की खोबरं जळेल आणि करपट लागेल, त्यामुळं लो फ्लेमवर खोबरं आपल्याला भाजायचं आहे. आणि अशा पद्धतीने खोबरं जे आहे भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर खोबरं काढून घेतलं, त्यामध्ये तूप घातलं परत दोन ते तीन चमचे, आणि आपलं जे वाटीभर गव्हाचं पीठ होतं ते सुद्धा घालून घेतलं. आता गव्हाचं पीठसुद्धा आपल्याला छान असं गोल्डन तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, म्हणजे खाताना काय होईल लाडू पिठळ पिठळ लागणार नाही, छान असा एक सुवास दरवळेल. त्यानंतर टेस्टसुद्धा छान येईल आणि महत्त्वाचं म्हणजे ते टाळ्यालासुद्धा चिकटणार नाही. तर इकडे जे आहे पीठसुद्धा भाजून घेतलेलं आहे. आता तुम्ही ज्यावेळेस हे लाडूचं करताय किंवा मग हे लाडू बनवताय तर तुम्ही घरगुती बनवत असाल तर वाटीने साहित्य घेतलं तरीसुद्धा चालेल, आणि जर तुम्हाला ऑर्डर घ्यायचे असतील तर तुम्ही वजनाने माप घेतलं तरीसुद्धा चालेल. आता हे जे लाडू मी आहे दीड किलोचे बनवत आहे, कारण ऑर्डर जे आहे आपल्याला दीड किलोचे आलेले आहे. आता माप जे आहे मी सडळ हाताने घेते, म्हणजे जास्त झाले तरीसुद्धा चालेल पण कमी पडता कामा नये म्हणून थोडंसं जे आहे एक्स्ट्राच घेते मी. शिल्लक लाडू लाडू जरी राहिले तरीसुद्धा चालतील, कारण ज्यावेळेस आपण ऑर्डरचे लाडू बनवतो तर आपण मोजमाप जे आहे थोडंसं सडळ हातानेच घ्यायचं.
त्यानंतर इकडे पीठसुद्धा भाजून झालेलं आहे बोलता बोलता. त्यानंतर जे आहे खारीक खोबऱ्याचे, जसं की मी म्हणले कस्टमाइज ऑर्डर आहे तर खारीक खोबऱ्याची सुद्धा पूड घालायची असं त्यांनी सांगितलेलं, त्यामुळं खारीक खोबऱ्याची सुद्धा पूड या ठिकाणी घातलेली आहे. त्यानंतर दोन मिनटं जे आहे फक्त विदाऊट तूप ह्याला भाजलं तरीसुद्धा चालतं, कारण आपण खारीक खोबरं जे आहे ऊन देऊनच वाळवून आणलेलं असतं, त्यामुळं इकडे जे आहे खारीक खोबरं जे आहे दोन मिनटं भाजून घेतलं. आता सर्व जे आहे सर्व व्यवस्थित वस्तू जे आहे व्यवस्थित भाजल्या जातात. आणि महत्त्वाचं म्हणजे लाडू करताना एक विशेष काळजी असते माझी की व्यवस्थित पद्धतीने सगळे लाडू बनले पाहिजे किंवा मग काळजीपूर्वक किंवा मग स्वच्छतापूर्वक अशा पद्धतीनेच मी हे लाडू बनवत असते. आता जे शिल्लक राहिलेलं तूप होतं त्यामध्ये आणखीन दोन चमचे मी तूप घेतलं आणि तूप जे आहे कढईमध्ये छान गरम झालं की त्यामध्ये डिंक घातलं. ज्यावेळेस तूप जे आहे व्यवस्थित गरम होतं ना त्यावेळेस डिंक जो आहे छान पद्धतीने फुगतो आणि हा डिंकसुद्धा आहे उच्च क्वालिटीचा आहे. ज्यावेळेस आपण तो मोठा मोठा डिंक घेतो पहा, तो एकतर व्यवस्थित तळला जात नाही, आतून कच्चा राहतो. तर हा जो आहे बारीक डिंक आहे आणि उच्च क्वालिटीचा आहे, म्हणजेच की मशीनने ठोकून हा डिंक तयार झालेला आहे, त्यामुळं व्यवस्थित फुगतोसुद्धा आणि फुलतोसुद्धा. तर डिंकसुद्धा तळून झाला, तो काढून घेतला. त्यानंतर अंजीर आणि मखाने मिक्सरच्या जारमध्ये घालून अशा प्रकारे जे आहे चरबट दळून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. या पद्धतीने मी जे आहे जाडसर असे पल्स मोडवर चरबट झालेले आहे, कारण त्या म्हणजे जे ऑर्डर दिलेली होती माझी मैत्रीण, तर तिचं असं म्हणणं होतं की सगळं जे वस्तू आहेत थोड्याशा जाडसर जाडसर ठेव, कारण ती यंग आहे, त्यामुळं तिला जे आहे कुठल्याही दाताचं प्रमाण नाही. तुम्हाला जर वयस्कर असतील घरामध्ये किंवा मग वयस्करांसाठी लाडू बनवायचे आहेत तर तुम्ही सगळ्या गोष्टीची जे आहे व्यवस्थित पूड करून घ्या आणि मग लाडू करा, म्हणजे जेणेकरून वयस्कर जे आहे इझी पद्धतीने खाऊ शकतील. आणि त्यानंतर जे आहे व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं अगोदरच, म्हणजे पुढची प्रक्रिया करताना जे आहे आपल्याला अडथळा येणार नाही, त्यामुळे जे आहे अगोदर सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हाताने असं चोळून घ्यायचं, म्हणजे ना जे किसलेलं खोबरं जे खरपूस झालेलं असतं ना ते हाताने छान पद्धतीने स्मॅश होतं आणि ते जे आहे छोटे छोटे तुकडे होतात. ज्यावेळेस आपल्याला लाडू बांधायचे असतात ना त्यावेळेस ते मग मध्ये मध्ये येत नाही, त्यामुळे हाताने अशा पद्धतीने स्मॅश करून घ्यायचं, जसं हाताला सोसवेल त्या पद्धतीने करा. गरम असेल तर थोडं थंड करून मग केलं तरीसुद्धा चालेल. आता इकडे जे आहे तूप शिल्लक होतं डिंक तळून, तर त्यामध्ये जो आहे एक वाटी चिरलेला गूळ, म्हणजेच की दीडशे ग्रॅम जो आहे चिरलेला गूळ घेतलेला आहे, त्यामध्ये दोन चमचे पाणी घातलं. आता हा जो गूळ आहे आपल्याला पाक करायचा नाही आहे किंवा मग एक तारी पाक असं काही करायचं नाही, फक्त आपल्याला हा जो गूळ आहे व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे लाडू जास्त काळ टिकतील आणि खराब होणार नाहीत.
तर इकडे जे आहे गूळ ठेवला गॅसवर आणि इकडे आपण गुळाला छान असं मेल्ट करून घेऊया. तर पाहता पाहता गूळसुद्धा छान पद्धतीने मेल्ट झालेला आहे. आता गूळ मेल्ट झाला आहे तर यामध्ये आपण दोन चमचे साजूक तूपसुद्धा घालायचं. त्याने काय होतं, कलर छान येतो, त्यानंतर लाडू वळताना छान असा मौसूदपणा येतो आणि टेस्टसुद्धा छान लागते. तर हे जे तूप मी वापरते हे उच्च क्वालिटीचं तूप आहे किंवा मग मी असं म्हणू शकते की मी डोळ्यासमोर जे आहे तूप बनवून घेते किंवा मग माझ्या डोळ्यासमोर खात्रीशीर माणसाकडून हे तूप येतं, त्यामुळं कुठल्याही वस्तूमध्ये भेसळ नाही आहे. एकदम उच्च क्वालिटीचे लाडू जे आहेत तयार होतात घरच्या घरी. एकदा तुम्ही नक्की ऑर्डर देऊन पहा म्हणजे तुम्हाला समजेल. हवं तर तुम्ही कुठल्याही लाडूची ऑर्डर देऊ शकता, बेसन, रवा, त्यानंतर शेंगदाणे, तीळ, जे हवे ते लाडूची ऑर्डर देऊ शकता. सगळ्यांचे लाडूचे वेगवेगळे रेट आहे, त्यामुळे डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर देईल, त्यावर फक्त हाय करा तर तुम्हाला सगळी माहिती जी आहे टोटल पुरवण्यात येईल आणि तुमचे जे लाडू आहे व्यवस्थितरित्या तुमच्याकडे पोहोचवतील. तर इकडे जे आहे आपला गूळ जो आहे छान पद्धतीने शिजलेला आहे. अशा प्रकारे छान असे बुडबुडे आले की आपले इतकाच जो आहे गूळ शिजवायचा आहे. अशा प्रकारे बबल्स किंवा बुडबुडे आले की इतकाच आपल्याला गूळ शिजवायचा आहे. गूळ जो आहे छान असा सर्व मिश्रणामध्ये घालून घेऊया आणि लगेच अगोदर असं चमच्याने आपण मिक्स करूया. म्हणजे काय होतं, गूळ जो आहे गरम आहे आणि हाताला चटका बसू शकतो, त्यामुळं अगोदर आपण चमच्याने मिक्स करूया. त्यानंतर हाताला सोसण्यासारखं झालं की मग हाताने सुद्धा मिक्स करून घेऊया. आणि आता हे जे लाडूचं मिश्रण किंवा सारण आहे आपल्याला खूप वेळ न ठेवता पटापट लाडू बांधायचे आहे, कारण एकदा का ते थंड झालं की लाडू वळायला जे आहे खूपच त्रास होतो, लाडू जे आहेत वळले जात नाही. त्यामुळे जे आहे गरम गरम असताना थोडा चटका लागू शकतो हाताला. तुम्ही हवं तर एकदा नळाखाली हात धुवून घ्या आणि स्वच्छ कपड्याने कोरडा करून मगच लाडवामध्ये हात घाला, म्हणजे लाडवाला अळी जाळी वगैरे काही लागत नाही. तर या पद्धतीने जे आहे हाताने मी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे, चोळून घेतलेलं आहे. आणि आता आपण एक एक लाडू जे आहे वळायला सुरुवात करूया. आता हे जे लाडू आहे खूप जास्त मोठे नाही किंवा खूप जास्त छोटे नाही, मीडियम साईजचे लाडू घालायचे आहे, कारण यामध्ये आपण डिंक घातलेला आहे भरपूर. डिंक जो आहे उष्ण असतो आणि एका वेळेस एकच लाडू घातले खाल्लेला योग्य असतो, कारण डिंक जो आहे भरपूर प्रमाणात उष्ण असतो, त्यानंतर ड्रायफ्रूट उष्ण असतात, त्यामुळे लाडूची साईज जी आहे, डिंकाच्या लाडूची साईज जी आहे नेहमी छोटीच ठेवायची. तर या पद्धतीने जे आहे मीडियम साईजचे किंवा मग छोट्या साईजचे लाडू जे आहे मी अशा पद्धतीने वळून घेतलेले आहे. तर या पद्धतीचे लाडू जे आहे आपण पटापट वळून घेऊया. आणि ज्यावेळेस आपल्याला वाटतं की हे सारण थोडंसं थंड झालेलं आहे तर दोन्ही हाताने थोडंसं चोळून घ्या, म्हणजे त्यामध्ये थोडीशी उष्णता तयार होईल आणि आपला लाडू जे आहे सहज पद्धतीने बांधता येईल.
आणि फटाफट असे आपल्याला लाडू बांधायचे आहेत, कारण की थंड झाल्यावर जसं की मी म्हणाले लाडू अजिबात वळता येणार नाही, कारण आपले जे सर्व सारण आहे जाडसर आहे. तुम्ही ज्यावेळेस सगळी व्यवस्थित पूड करून घालाल ना त्यावेळेस सोप्या पद्धतीने लाडू वळले जातात. तर इकडे जे आहे लाडू तयार झालेले आहे आणि अशा पद्धतीने माझ्या ऑर्डरचे दीड किलो लाडू जे आहे तयार झालेले आहे. अतिशय तोंडात टाकताच विरघळेल, सुंदर सुबक आणि व्यवस्थितरित्या त्या आणि एकदम काळजीपूर्वक असे बनवलेले लाडू तयार झालेले आहे. जर तुम्हाला ह्या लाडूची रेसिपी आवडली असेल ना तर लाईक शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा, म्हणजे माझ्या रेसिपीचे नोटिफिकेशन जे आहे तुम्हाला मिळत राहतील आणि छान छान रेसिपीज पाहायला मिळेल. आणि तुम्हाला जर लाडवाची ऑर्डर द्यायची असेल तर डिस्क्रिप्शन नंबर आहे, डिस्क्रिप्शनमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, तुम्ही फक्त तिथे जाऊन जो आहे नंबर डायल करून व्हॉट्सअपमध्ये हाय करा, सर्व माहिती तुम्हाला पुरवण्यात येईल. आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील.